सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूसकर विद्यालयात कायदेविषयक जनजागृती शिबिर संपन्न. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयात तालुका विधी सेवा समिती यांच्या वतीने कायदेविषयक जनजागृती शिबिर संपन्न झाले. यावेळी संस्थेचे सचिव जयंतीलाल शहा, मुख्याध्यापक तानाजी करांडे, पलूस वकील संघटनेचे सदस्य विद्या पाटील, वैशाली कांबळे, अविनाश वडार, पलूस पोलीस स्टेशनच्या मनीषा पाटील, पंचायत समिती विस्तार अधिकारी अविनाश खताळ, विषयतज्ञ वर्षा पवार, अमर वैद्य, अनिल बामणे, बाळासाहेब चोपडे यांच्यासह माध्यमिक विद्यालय, ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सर्वांचे स्वागत प्रास्ताविक बी एन पोद्दार यांनी केले. शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष उदय परांजपे, सर्व संचालक मंडळ यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी विद्या पाटील, वैशाली कांबळे, मनीषा पाटील, सचिव जयंतीलाल शहा यांनी आपले मनोगत व्यक्त केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांना हिंसाचार, लैंगिक अत्याचार, मानवी व्यापार, अवैध व्यवसाय, बालमजुरी, अत्याचार, बालसंरक्षण याविषयक आपले हक्क व कर्तव्य तसेच वाहतुकीचे नियम, अपघात समयी काय करावे याविषयी सविस्तर माहिती सर्वांनी दिली. आभार एस एस पुदाले यांनी मानले.
की नाही? बाळांनो, तुमचं वय अठरा वर्ष आहे का? लायसन आहे का? हो की नाही? आपले आई वडील आनंदाने काय सांगतात, माझा मुलगा गाडी चालवतो, बरोबर की नाही? हो की नाही? अभिमान वाटतो की माझा मुलगा गाडी चालवतो, बरोबर की नाही? बाळांनो, तुमचं लायसन निघत नाही, अठरा वर्ष पूर्ण.
बरोबर मुलगीला घेऊन मी तुमच्या घरी तुमच्या ताब्यात येणार आहे असं काही सांगितलं होतं का? याची कल्पना घेतली आहे का? खरंच तुमचे आई वडील घरातून बाहेर गेले आहेत का? हे तुम्ही म्हणजे जागृतपणे म्हणजे तुमचा हक्क आहे तो, तुम्ही तो हक्क तुमचा हक्क तो तुम्ही हक्क घेतला पाहिजे. म्हणजे त्यामुळे काय होतं की परदेशातील व्यक्ती येतात किंवा अनोळख्या व्यक्ती असतात, त्या तुम्हाला सांगतात की घरी असं असं झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी तू चल, असे आमिष दाखवून ह्या खोट्या बळ बळ.